श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते श्री स्वामी समर्थांच्या सुंदर अशा अनुभवांमध्ये. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये साक्षात स्वामींनी केलेला चमत्कार त्यांनी अनुभवलेला आहे. जेव्हा एखाद्या भक्तांच्या आयुष्यामध्ये अशक्य गोष्टी शक्य होत असतात तेव्हा ते अनुभव खरोखरच अनमोल असतात आणि असाच अनुभव या ताईंच्या बाबतीत देखील झालेला आहे. त्या ताईंचं नाव हे पुष्पा रोखले आहे व त्या अहमदनगर येथील राहणारे आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यात जे स्वामींनी सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ना ताई.
ताई, मी नाही का मीना विलास रोखले नाही का, त्यांची जाऊबाई.
हा बोला ना ताई.
तुम्हाला नाही सांगितलं ते रुद्राक्ष दिला आला माझ्या हातात.
हो हो, हा त्यांनी सांगितलं.
ते अनुभव म्हणलं मग तो का का कसं बरं असं बरं ताई ते?
कसं असेल म्हणजे म्हणजे ते त्यांनी कसा बनवला असं म्हणायचं आहे का?
हा, ते ना ते फकीर होते बरं का ताई.
हम्म. हा.
आणि मी बसलेले होते, माझा त्यांचा काही विषय नाही काय नाही. ते आता मी दुसरीकडे गेले होते आणि त्यांनी मला सांगितलं नाही का, ते मला म्हणे तुम्ही लय टेन्शन मध्ये असं तसं.
हा हा.
मी तर स्वामींच्या सेवेत तर पहिलीच आहे. मीनाला मग माझ्यामुळेच मी तिला नेलं ना मठा तिकडे दिंडोरीला.
म्हणजे तुमच्यामुळेच त्या स्वामी सेवेत आल्या होत्या का?
हा, माझ्यामुळेच आल्या, मीच नेलं तिला दिंडोरीला. आम्ही दोनदा जाऊन आलो.
अरे वा, म्हणजे तुमच्यामुळे स्वामी सेवेकरी पण घडले ताई.
हा, घडले ना माझ्यामुळं. हा, मी बऱ्याच जणांना घडवलं ताई.
होय, अरे वा.
हा, आणि मग ते काय झालं ताई, मग त्यांनी ना मला असे दिव्यात अनुभव मला भरपूर आले. त्यावेळेस माझ्याकडे काय मोबाईल नव्हता.
हा हा, म्हणजे तुम्हाला आता अनुभव शेअर करायचा आहे का ताई?
हा.
बरं बरं, नाव सांगायचंय का तुमचं का नको?
नाव का? नाव काय आता सांगता? पुष्पा रोखले, पुष्पा कृष्ण रोखले.
बरं बरं बरं, आणि राहता ते ठिकाण सांगायचंय का नको?
हा. भाळवणी.
जिल्हा तालुका सांगितला तरी पण चालतो ताई.
हा, नगर, अहमदनगर.
हा हा.
तालुका पारनेर. हा.
बरं.
तुम्ही कसे आला स्वामींच्या सेवेत ताई?
आणि हा
तुम्ही कसे आला स्वामींच्या सेवेत?
स्वामींच्या सेवेत आहे ना, सांगू का ताई, मी माझ्या लग्नाच्या आधीपासून होते, मी माहेरी असल्यापासून होते मी स्वामी सेवेत.
हां. अरे
पण तेव्हा असे केंद्र वगैरे काही नव्हतं ताई.
हां. मग तुम्हाला कसं स्वामींविषयी माहिती झाली?
मग स्वामींविषयी फक्त माळ जपणे, स्वामी समर्थाचा जप करणे, बस एवढं. वाचन बिचन तेव्हा काही नव्हतं, केंद्र नव्हते. तिथं केंद्र होतं पण मग कसं असं तुरळक लोक जायचे ना तेव्हा, कोणी निघालं का आम्ही आमच्या चुलतींबरोबर जायचं.
हां, हां. म्हणजे तुमची चुलती स्वामी सेवा करत होते.
हा हा, ती स्वामी सेवेत पण आहे, वारकरी संप्रदायामध्ये पण आहे.
हां, हां.
आणि आमचे चुलते मेन म्हणजे पेटी मास्तर होते ना.
हां, हां. अरे वाह!
मग हा, मग ते भजनं बिजनं शिकवायचे असे आम्हाला नाही का बसल्यावर, त्याच्यामुळं आम्हाला ती सवय.
हां, हां, हां.
मग आम्हाला ती काय करायची, मग स्वामी समर्थाचा जप करा, चला मंदिरात, मग आम्ही जायचो तिच्यासोबत.
हं. हां, हां, हां.
मग तेव्हापासून आम्ही ते स्वामींचा जप करायचो.
अरे वाह! म्हणजे आता तुम्ही किती वर्ष स्वामी सेवा करताय त्याला?
आणि हा, आता किती वर्ष आता झाले ना, किती आता 14 वर्षी लग्न झालं माझं.
हां, हां, हां. त्याच्या अगोदर तुम्ही होता.
आणि हा, आणि त्याच्यानंतर माझा मुलगा ना असा पडला बैलगाडीतून. आमचे मिस्टर आहे ना, नवीन बैल घेतले, गाडी उसळली.
हां.
दोन्ही मुलं माझे छोटे छोटे होते.
हां.
एक मुलगा माझा गाडी खाली दबला होता असा त्याच्या, हा मग त्याचे ना मेंदूतून रक्त येत होतं.
अरे बापरे! अरे बापरे! मग?
हा, मग आम्ही ना ते मी नागेश्वराच्या मंदिरात टाकलं त्याला, तिथून उचललं आणि डॉक्टर म्हणले त्याच्या मेंदूला जबर मार लागलेला आहे.
हां. हां.
आणि मग आम्ही तिथं हॉस्पिटलला नेलं आणि मंदिरातून उचललं हॉस्पिटलला नेलं.
हां.
तर तिथं मग त्यांनी एक अशीच पांढरी साडी घालून एक म्हातारी बाई बसली येऊन समोर अशी.
हां.
आणि माझा ना स्वामी समर्थाचा जप चालू होता, माळ हातात आणि जप चालू होता.
हां.
आणि त्याला आत नेलं, आत आम्हाला काही येऊन दिलं नाही कोणाला. लई लोक आमच्या इथले सगळे लोक आले होते.
हां, हां.
आणि ती म्हातारी काय म्हणती, तू फक्त स्वामींचं नाव घे, काहीच करू नको.
अरे वाह! हां.
आणि एकदम पांढरी शुभ्र साडी बरं का, आणि तिच्या गळ्यात फक्त एक माळ अशी पांढरी सफेद, आणि केस पांढरे, आणि अशी बसली येऊन मला म्हणे, तू स्वामींचं नाव घे, स्वामींचा धावा कर, तुझ्या मुलाला काहीच होणार नाही.
हां. हां, हां. अरे वाह!
आणि मी असे म्हणले, डॉक्टरनी काय सांगितलं, आहे थोडासा मार, पण काही तसं घाबरण्याचं काम नाही म्हणे, सगळं व्यवस्थित होईल म्हणे.
हं. अरे अरे वाह!
आणि मग माझं ते स्वामींचं जप तेव्हापासून हेच नाही. मी स्वामींचं जपमध्ये किती मला शेतीत काम असो काही असो, मी स्वामींची जपमाळ करायची.
अरे वाह!
हां, पण हे वाचन बिचन नव्हतं माझ्याकडे तेव्हा काही.
अहो स्वामींचं नामस्मरण पण ही उच्च कोटीची सेवा आहे ताई. म्हणजे प्रत्येकाला वाटतं, काहींना वाटतं की आम्हाला वाचता येत नाही म्हणजे आमच्याकडून कमी सेवा होते. पण नाही ताई, जेवढं नामस्मरण जास्त होईल की जास्त सेवा स्वामींजवळ पोहोचत असते ताई.
हां हां हां. आणि मग ते झालं. नंतर नंतर मग आमच्या मुलीचा जरा प्रॉब्लेम आला ना असंच घरच्या.
म्हणजे तुमचा मुलगा व्यवस्थित झाला का तिथून?
हा, एकदम व्यवस्थित झाला.
अरे वा! किती वर्षाचा होता तो?
हां, आता तो त्याचं लग्न झालं, त्याला एक बाळ आहे. आता तो 30-32 वर्षाचा आहे.
आता नाही हो, जेव्हा ते घडलं तेव्हा किती वर्ष?
जेव्हा घडलं तेव्हा ते किती वर्षाचा असेल मोठे आकाश गाडी खाली दबलं तेव्हा 4-5 वर्षाचा असेल, 5 वर्षाचा होता.
अरे हां, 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 हां.
दोन्ही मुलं होते माझे, एक असा हल्ला उडून पडला आणि त्याला काय नाही लागलं, पण तो छोटा जो होता ना तो असा, दोन्ही मुलं होते बघा.
हां.
मग स्वामींनीच तारले ना.
अरे वाह! हो ना, तारलं पण त्याच्यावरती बघा ना तिथं दवाखान्यात पण साक्षात स्वामींनीच तुम्हाला मार्गदर्शन केल्यागत झालं.
आणि तसंच मग ह्या रूपात, पांढऱ्याच रूपात आता ते फकीर आले त्या दिवशी.
हां. अरे बाप!
म्हणून मला त्या साडीचं आठवलं, म्हणून तुम्हाला हा अनुभव जुना पूर्वीचा सांगितला मी.
हां, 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 हां.
माझं अशा माझ्या याच्यात असं घडत गेलं. पण कसं आता काही आमच्या घरच्यांना नाही पटत असं नाही का, त्यांचे ते खाणार पिणार असे होते पहिले ना आमचे मिस्टर आणि ते.
हां, हां. हां. हां, हां.
मग हळूहळू आता त्यांचं पिणं सुटलं, पण खाण्याचं आहेच अधूनमधून चालूच आहे. पण मी कसं, मी खातच नव्हते.
हां, म्हणजे ड्रिंक.
हां, मी माळ घातलेली आहे, मी खातच नाही.
हां, हां, हां.
आणि मला ना देवाचं पहिल्यापासून नाद आहे.
अरे वाह!
हां, आणि मला कुठं जायचं यायचं ते असे हे करायचे अडचणी, आपण गेलो नाही कुठं नाही, पण माझं तोंडात चालू राहायचं माझं देवाचं असं.
हं, हं.
आणि लय पैकी म्हणजे असं लय त्रास व्हायचा मला, पण देवामुळेच मी तारलेली आजपर्यंत.
अरे वाह! नाही.
आणि मग आता कंटिन्यू मी केंद्रात जाते बोलेगावला.
हां. हां.
लोळगे काका माहीत असतील ना तुम्हाला?
रोडगे काका?
लोळगे लोळगे
नाही हो.
केंद्र येतं बोलेगावला, केंद्र आहे त्यांचं.
हां, हां, हां.
हां, तिथं जात होते मी, 10 वर्ष झाले मला.
हां.
हां, 10 वर्ष झाले. मग माझ्या जावाच्या पण मुलाचं जमत नाही ना हो ताई.
हां, हां.
आता किती वर्ष झालं बाळा? 27-28 वर्षाचं झालंय.
हं.
मग ती अशी, तिला मिस्टर पण नाही, तिने पण लय त्रास काढला, छोटे छोटे मुलं असतानापासून तिला हातावरच हे करायची, शेती पण कोण नसलं कसा आधार आहे सांगा ना ताई.
हो ना, हो.
भाऊ नाही तिकडं, आया भाऊ सावत्र, आई सावत्र.
त्या नाहीत त्या नाहीत का करत स्वामी सेवा?
हा, मग ती येते ना स्वामी सेवेत.
हां.
काल अनुभव नाही सांगितला का तिने तुम्हाला?
म्हणजे त्या रोडगे ताईंनी सांगितलेला का?
हा, नाही नाही, मीनाताई मीनाताई.
हां, हां, हां. त्यांनी सांगितला ना अनुभव मग त्यांचा का?
हा, कालचा पण तिच्या दिव्यात आहे ना, काल कामावून आली, रानातून आली आणि माझ्या सुनाला बोलवलं तिने.
हां. हां.
महादेवाचं साक्षात नागेश्वराचं हे तिच्या दिव्यात
हां, हां.
महादेवाची पिंड,
हां.
नाग होता नाग अक्षरशः दिव्यात.
होय, अरे बापरे! त्यांनी फोटो काढले होते का?
फोटो काढलेला आहे तू पाठीते ना मी तिला, तिचाच मोबाईल आहे, माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स नाही आहे, पण मला तुम्हाला सांगायचं होतं नेमकी.
हां, हां. मग तो आ?
हा
रुद्राक्ष झालेला तुम्हाला ना?
हा, मग रुद्राक्ष त्या माणसाने मग कनी काय केलं, मी बसले, त्यांनी सांगितलं तू बहुत टेन्शन मी असं तसं, त्या फकीरचा अल्ला आहे तुला बरं का.
हां. हां, हां.
मला म्हणे लय बडबड करायला लागला. आणि त्या बाईला एकदम चांगलं सांगितलं जिच्या घर होतं तिला, आणि मला असं सांगितलं तुझ्या घरामध्ये अशी वाईट शक्ती आहे असं तसं.
हां. हां, हां.
पण मग 1 रुपया दिला हातावर उजव्या आणि रुद्राक्ष दिला, आणि ते रुद्राक्ष नाही, 1 रुपया दिला, खडा उचलला, खालून खडा उचलला त्या बाईनीच, त्या आमच्या चुलत जावेनी,
हां. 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 हां.
तो माझ्या हातावर दिला उजव्या, त्यांनी सुद्धा नाही दिला, मी पण नाही, माझ्या हातावर दिला.
हां, हां, हां. आणि
आणि अशी मूठ कर म्हणे. आणि मला आहे ना तुळजापूरची हवा आहे माळ पडली माझी, ते अशी मूठ वळली आणि हवाच भरली ताई माझी,
हां. हां. बापरे!
हवा भरली. आणि ते म्हणला आता उघडू नको, पण मी उघडली, त्याचा रुद्राक्ष तयार झाला त्या काड्याचा.
हां, हां, हां. म्हणजे ते तुमच्या समोरच त्यांनी बदललं वगैरे काही नाही ना?
अहो माझ्या हातातच होतं ना, त्याच्या हातात नाही काही.
हां, हां. बापरे!
माझ्या हातात खडा कोणी दिला?
हां.
बाईने दिला, त्यांनी सुद्धा नाही दिला.
अरे बापरे!
मग बघा बरं हे चमत्कार.
हो ना, हो ना. खूपच छान आहे.
मग ती पण याच्यात आहे सद्गुरूमध्ये, स्वामी सद्गुरू समर्थ नाही का, त्याच्यात येते रघुवीर समर्थमध्ये ती.
हां. हां. हां, हां. हां, बैठकीला वगैरे जातात.
हा बैठकीला.
हां.
तर ती म्हणली पुष्पा ही साधी सुधी गोष्ट नाही, तुला स्वामींनी आणि शिवाय काय सांगितलं, अष्टगंध लावायला सांगितलं आणि तुळशी पत्ता व्हायला सांगितला रोज.
हां. हां, हां. अरे वाह! म्हणजे तुम्हाला पूजा करायला सांगितले का?
हा त्याची.
हां, हां, हां. बरं.
मग तुम्ही सांगा मग हे काय स्वामींचंच रूप आहे का नाही?
हो, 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 हो. त्याच रूपात. आणि आता तुम्ही इतक्या वर्षाची स्वामी सेवेकरी आहे म्हटल्यानंतर तुमच्या बाबतीत चमत्कार होणार नाही तर कुणाच्या बाबतीत होणार सांगा बरं?
आणि मला दत्त महाराजांनी आणि ते एका ताईंनी सांगितलं होतं तुला नाही का दत्त महाराज भेट देणार आहे, कोणत्या रूपात देतील आणि कोणत्या नाही सांगू शकत नाही म्हणून.
हो ना, हो ना. म्हणजे दत्तगुरूंचं गुरुचरित्राचं पारायण पण केलं ना ताई, की दत्तगुरू येतात. मग ते कोणत्याही रूपात, कधी-कधी श्वानच्या रूपात येतात, कधी एखाद्या फकीराच्या रूपात येतात.
हा
म्हणजे
हा मग ते फकीरचे रूप आहे ना, साईबाबाचं कसं रूप आहे साईबाबाचं तसं रूप होतं, सेम तसंच होतं
हां, हां. हां. हां, हां, हां. अरे वाह!
सेम. आणि ते मला म्हणायचे तीनदा तीनदा, ताई तू काही घाबरणे का काम नाही, डरने का काम नाही है हो, अल्लाह बहुत हे फकीरचा दुवा आहे तुला, असं म्हणायचं.
हां, हां. हां. अरे वाह! आणि स्वामी पण हिंदी भाषा बोलत होते ताई.
बोलत होते का?
हां, बोलत होते.
हा असं म्हणायची बाई.
कारण स्वामींनी अक्कलकोटमध्ये पण सांगितलं ना, जेव्हा लोकं ओरडायला लागले ना, रडायला लागले, तेव्हा त्यांना सांगितलं की हम गया नहीं जिंदा है.
हा हा हम गया नाही जिंदा आहे.
हां.
हा मग त्याच रूपात मला आहे ना मग ते खड्याचा रुद्राक्ष झाला, म्हणून तुम्हाला अनुभव शेअर करायचा होता मला.
हां, हां, हां. नाही, खूप सुंदर अनुभव आहे ताई. मी शेअर करते हां.
हा आणि मग त्याच्यासाठीच फोन केला. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं ताई, आणि पादुका आहे ना,
हां, बोला ना. हां.
पादुका माझ्या दृष्टानात आल्या 5 वाजता. 5 वाजता.
म्हणजे स्वप्न पडलं का तुम्हाला?
हा स्वप्न म्हणजे असं, एका पादुकावर हळदी कुंकू आणि एका पादुकावर अंगारा.
हां.
पण मी काय आमच्या इथं ना खूप लोक येतात बघायला.
हां.
हा मग त्याची आपली स्वामींची मूर्ती ते आणलेलं आहे मी अक्कलकोटवरून, दरवर्षी जाते मी अक्कलकोटला.
हां. हां, हां, हां.
आणि दिंडोरीला आता एवढ्यात 6 महिन्यात दोनदा जाऊन आले त्या जावेला घेऊन.
हां, हां. अरे वाह! छान.
हा
हं. चालेल ताई. मी करते अनुभव शेअर हां.
आणि आता माझं स्वामी चरित्राचं पारायण चालू आहे, सुना करतात माझ्या, मी करते.
हां, हां. अरे
पूर्ण सुनबाई तर पूर्ण पुस्तकच म्हणजे रोजचं एक पारायण करते ती.
हां, हां.
मी 7 दिवस एक पारायण केलं रोजचं, पण मला जसं ॲडजस्ट होईल तसं रोजचे 3 अध्याय मी घेते वर्षभर.
हां, हां.
चालूच आहे माझं, बंदच नाही.
हां, हां. नाही तर तुम्ही केंद्रामध्ये जाता ना, तर तिथं चौकशी करा, विचारा एक.
11 हा हा हा.
हां, चालेल ताई, मी करते तुमचा अनुभव शेअर.
हा ठीक आहे ताई. हा श्री स्वामी समर्थ.
हां, चला.
श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे जे अनुभव होते ते खूप सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना असे सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच येत असतात, कारण स्वामी शक्ती ही आपल्या भक्तांच्या बरोबर ही नेहमी असते आणि तेव्हा स्वामी अद्भुत असे चमत्कार करत असतात. तर खरोखरच या ताईंच्या आयुष्यात जे स्वामींनी दिलेले चमत्कार होते ते खूप सुंदर होते. मला तर खूप आवडलेले आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत. जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुम्ही तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेत आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे जे तुम्हाला स्वामींनी अनुभव दिले तेच अनुभव पुढे शेअर करायचे आहेत आणि स्वामी सेवेकरी वाढवायचे आहेत. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींच्या या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी जे तुम्हाला स्वामींनी अनुभव दिले तेच अनुभव पुढे शेअर करायचे आणि स्वामी सेवेकरी वाढवायचे आहेत. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.